आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शेतजमिनीवरती कर्ज काढण्यासाठी शेतजमिनीच्या नोंदीत फेरफार करून देण्यासाठी पंचासमक्ष लाचेची मागणी करून दहा हजार रुपये लाच शासकीय कार्यालयात स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी लावलेल्या सापळ्यात वणीचे तलाठी शांताराम पोपट गांगोडे हे अडकले असून त्यांच्यावरती भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये वणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की तक्रारदार यांचे मालकीची कसबे वणी, तालुका दिंडोरी येथे गट क्रमांक सहाशे सतरा ही शेतजमीन असून त्यावर कर्ज काढावयाचे असल्याने कसबे वणी गावचे तलाठी शांताराम पोपट गांगुर्डे, राहणार ध्रुवनगर, मोतीवाला मेडिकल कॉलेज समोर, रेणुका हाईट्स, फ्लॅट नंबर नऊ, सातपूर, नाशिक यांची भेट घेऊन शेतगटाच्या नोंदी मिळण्याबाबत विनंती करून फेरफार नोंदणीची मागणी केली. तेव्हा सदर नोंदी या दिंडोरी तहसील कार्यालयात मिळतील असे तक्रारदारास सांगितले. त्याप्रमाणे तक्रारदार दिंडोरी तहसील कार्यालयात या कामासाठी गेला असता आवश्यक नोंदी मिळाल्या. मात्र सध्याच्या तीन नोंदी वणी येथील तलाठी यांच्याकडे मिळतील असे सांगितले. तक्रारदार यांनी पुन्हा गांगुर्डे यांची भेट घेतली. त्यावेळी नंबर सहाशे सतराच्या उतार्यावरील शेतजमीन आकाराबाबतच्या नोंदी चुकीच्या झाल्या असून त्या दुरुस्तीसाठी तक्रारदाराकडे यांची लाचेची मागणी केली. परंतु तक्रारदार याचा यास विरोध असल्याने त्यांनी दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी गांगोडे यांनी शासकीय पंचसाक्षीदार यांच्या सक्षम दहा हजार लाचेची मागणी केली व दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी गांगोडे यांनी त्यांच्या शासकीय कार्यालयात पंचसाक्षीदारांसमोर दहा हजार रुपये रोख स्वरूपात लाच स्वीकारली. लाच स्वीकारताना पोलीस निरीक्षक नितीन पाटील व सहकारी पथक यांनी गांगोडे यांना रंगेहात पकडले. त्यांच्या विरोधात वणी पोलीस ठाणे येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे व रकमेची हॅशूल घेण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, वाचक स्वप्नील राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन पाटील, पोलीस नाईक विनोद चौधरी, पोलीस शिपाई अनिल गांगोडे, चालक पोलीस नाईक परशुराम जाधव यांनी सापळा लावून केली आहे. दरम्यान या कारवाईमुळे दिंडोरी तालुक्यातील महसूल विभागात खळबळ उडाली असून सदर कारवाईबाबत त्रस्त शेतकरी व नागरिक यांच्याकडून स्वागत करण्यात आले असून सदर संशयित यांचे उत्पादनाचे स्तोत्र तपासावे अशी मागणी होत असून शासकीय कामासाठी लाचेची मागणी केल्यास त्वरित संपर्क साधण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर यांनी केले आहे. बागलाण वृत्तांतसाठी नयन शिवदे.